काही कारण नियमाला अपवाद असतो. कायद्यामध्ये एखादा कायदा झाला की त्याला काहीतरी पळवाटा असतातच, तसं नियमाला अपवाद आहे. काही अपवादात्मक विचार करू ना. मला जेवायला बसलं तर चार भाकरी वाढणार, त्याला बसून कीर्तन, बरं सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. हा, बसून कीर्तन नाही, वारकरी संप्रदायातलं कीर्तन उभा आहे. पूजनीय आमचे संतवीर बंडातात्या कराडकर पॅरालिस झालेला आहे, पॅरालिस झालेला आहे, पण अजून सुद्धा उभा राहूनच. हा, त्या आत्ता मागच्या कीर्तनात बोलले सिद्धी टेकला, हा बसलो की बसलो, मग काय करायचं, निवांत राहायचं, निवांत. असे काही महात्मे आहेत महाराज, उभा आहे कीर्तनामध्ये देव उभा आहे म्हणून कीर्तनकार उभा आहे, टाळकरी उभे आहेत, चोपदार उभे आहेत. आता आमच्या फडावर पकवाजे उभेच असतात विठ्ठल महाराज. हा, घोडीशिवाय पकवाज पकवाजावर होत नाही, घोडी पाहिजे पकवाजाला, आणि मग तिथं पकवाज जातो. पूजनीय आपले विठ्ठल बाबा भोले, वैराग्यमूर्ती बाबा, हा पकवाजाला घोडी असेल तर हे आण घोडी उभा राहा, बसून पकवाजा चालत नव्हतं त्यांना. माझा मुद्दा आहे, देव उभा आहे कीर्तनामध्ये. देवाची प्राप्ती हो करायची असेल तर तुम्ही कीर्तन करा, कीर्तन करा. कीर्तनामध्ये नक्की देवाची प्राप्ती आहे. रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत, तेथे असे देव उभा जैसे समचरणाची शोभा. परमात्मा कीर्तनामध्ये सापडतो. पण तुम्ही म्हणाल कीर्तन करणं सोपं आहे का? सप्ताह कीर्तन करणं किती अवघड आहे. कीर्तन करायची तारीख घ्या, ते ऐन टायमाला नाही म्हणतात, किती अडचण येते. मग मग कीर्तन करता येत नाही ना, काम करा. सगळ्यांना भगवत प्राप्ती व्हावी वाटतं तर भजन करा. भजन भजनात देव, आता कितीतरी भजन आहे, गावोगावी महिला मंडळींची भजनी मंडळ आहे, हा तर पुरुषांची भजनी मंडळ आहे. भजन केल्यानं सुद्धा परमात्मा सापडतो. तुका म्हणे गीती गाता भगवंताचं भजन करावं, त्या भजनात देव सापडतो. काय भजन केले महाराज काय काय महात्म्याने. आमचे पूजनीय वैकुंठवासी रामचंद्र बाबा बोधे, आमच्या बोधे बाबांनी भजन केलं, नुसतं भजन, बाकी काही नाही. सकाळी उठलं की काकडा, दुपारचं गाता भजन, संध्याकाळी हरिपाठ, पुन्हा भजन संस्थेमध्ये रात्रंदिवस भजन. वैराग्यमूर्ती जयराम बाबा भोसले भजन केलं महाराज. इतकं भजनात रंगून जायचे. माऊलीच्या मंदिरामध्ये जयराम बाबा भजन करायचे, मी पाहिले त्यांना. पायामध्ये चाळ बांधायचे, पायामध्ये चाळ, आणि माऊलीच्या समाधीपुढे जयराम बाबा भजन करायचे, चाळ बांधून भजन. हैबतराव बाबांचा फोटो तुम्ही पाहिला असेल मंदिरामध्ये, माऊलीच्या चाळ बांधलेला फोटो आहे महाराज. माऊली करता भगवंता करता भजन करावं, भगवान परमात्मा नक्की सापडतो. तुका म्हणे एका भजनेची सापडे, भजनामध्ये सापडतो परमात्मा. भजन करा, कीर्तन करा, नाहीच जमलं ना मग वैष्णवांच्या मेळ्यात जा. जे वैष्णव सगळे एकत्र आलेले असतात, वैष्णवांचा मेळा आहे, तिथं जावं, तिथं नक्की परमात्मा सापडतो, नक्की. एकलिया भाव बळे तरी सापडे तो काळे, आ वैष्णवाच्या मेळे उभा ठाके हाकेसी. एकलिया भाव बळे कै सापडे तो काळे. एकट्याच्या भावाच्या बळा देव कधी सापडे? सापडणार नाही. बघा, ज्याला भजन करायचंय ना आणि नाही स्वर लागत, नाही अभंग पाठ, मग काय करावं? म्हणणाऱ्याच्या मागं म्हणावं. दहा पंधरा मंडळी दिंडीमध्ये म्हणायला लागले ना, त्यांच्या मागं म्हणायचं. नाही अभंग म्हटला तरी चालतंय, फक्त आवाज वर न्यायचा. तर भजन होतं मला सहज. काय असं पाठच झालं पाहिजे, स्वरातच म्हटलं पाहिजे, असं काय. सगळ्यांच्या मनामध्ये एकट्याच्या श्रद्ध भावनेनं साधनेनं देव सापडणार नाही, पण वैष्णवांच्या मेळ्यात गेलं, सगळ्यांनी आवाज दिल्यावर स्वतः परमात्मा पुढे उभा राहतो. देव सापडतो वैष्णवांच्या मेळ्यात. म्हणजे देव कीर्तनात सापडतो, कथेत सापडतो, भजनात सापडतो, वैष्णवाच्या मेळ्यात सापडतो. आणखी देव कशानं सापडतो? प्रेमानं सापडतो. प्रेम नसेल आणि देवाची प्राप्ती करायचा साधना करू लागला तर त्याला भगवंताची प्राप्ती होत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
प्रेम विना कोणा न सापडे हरी, प्रेमा विना कोणा न सापडे हरी, प्रेम विना कोणा न सापडे हरी, प्रेमा विना कोणा न सापडे हरी, प्रेम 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 विना कोणा न सापडे हरी.
प्रेमाविना न सापडे हरी.
प्रेम विना कोणा न सापडे हरी, प्रेम विना कोणा न सापडे हरी, प्रेम विना कोणा न सापडे हरी.
देव सापडेल म्हणून काही गवळणी प्रयत्न करू लागले, पण प्रेम नव्हतं. प्रेम नसल्यामुळं नाथ महाराज सांगतात त्यांना तो परमात्मा सापडला नाही. प्रेमाविन कोणा न सापडे हरी. वावगी एरजारी घरामध्ये. वारकरी संप्रदायामध्ये प्रेम हे अतिउच्च साधन सांगितलेलं. प्रेम, भगवंताविषयी असणारं निरतिशय प्रेम, त्या प्रेमानं देव आकळला जातो. काही गोड प्रमाण आहेत पहा. प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. प्रेमानं देव वश होतो, प्रेमानं देव बांधल्या जातो. हा नाही काष्टाचा गुमान गोवी भ्रमरा सुमन, प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. प्रेमानं देव आकळला जातो. असं प्रेम नावाचं साधन ज्यांच्याकडे नाहीये त्याला देव अजिबात सापडत नाही. काही गवळणी प्रयत्न करू लागले, देव सापडेल, देव सापडेल म्हणून त्या प्रयत्न करू लागल्या. भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झाला, खोड्या करू लागला. त्यावेळेला त्या कृष्णाच्या काही तक्रारी सांगण्याकरता गवळणी नंदबाबाच्या वाड्यामध्ये आल्या. नंदबाबाच्या वाड्यात आलेल्या गवळणी सांगतायत यशोदेला, यशोदे येणे माझे कवाड उघडिले, येणे शिंके ओ तोडिले, दया दुधाते भक्षिले, उलंडिले ताकाते. रात्री हा आमच्या घरामध्ये आला, रात्री आला आमच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा, ताकाचा डेरा भरलेला होता, असा उचलला आणि म्हाताऱ्याच्या पोटावर फोडला यानं. रात्री रात्री पोटावर फोडला. बरं झालं माझं म्हातारा रामदेव बाबाचं योग करत होतं, फिटनेस होती तर वाचलं, मेलं नाही ते वाचलं. हा यशोदेने सांगितलं का ग कधी आला म्हटलं तुमच्या घरी? ती बाबा म्हणते रात्री आला, रात्री रात्री. आणि माझा मुलगा रात्री तुझ्या घरी कशाला रात्री येईल? ते रात्री याला सुद्धा बाहेर जात नाही, बाहेर जात नाही, तिथंच अंथरूण ओलं करतय. आणि कधी आला तुझ्या घरी? तिने सांगितलं अगं खरंच आला यशोदे रात्री. त्यावेळेला यशोदा मैया मान्य करत नाही. माझा कृष्ण तुझ्या घरी येऊन चोरी करेल, त्याला काय कमी आहे घरामध्ये? नऊ लक्ष गाई माझ्या दारात आहेत, एवढं दही दूध तूप आहे त्याच्यासाठी आहे, तो तुझ्या घरी कशाला येईल? मान्य करत नाही. उलट यशोदा मैया सांगायची, बाळ सगुण गुणाचे ताणे गे, बाळ सगुण गुणाचे ताणे. बोला बोला बोला, सगळे बोला, सगळे बोला. बाळ दिसतंय गोजीरवाणे, काय सांग काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी. यशोदा मैया सांगते गवळींना, माझं पोर आहे कसं? बाळ सगुण गुणाचे ताणे, दिसतंय गोजरवाणे, गोजरवाणे पोरग आहे माझं. आणि तुमच्या घरात चोऱ्या करायला का रात्री? अजिबात नाही. माझं पोरग आहे किती वर्षाचं? पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी माझ्या खेळे गे, का लटकाची घेता आळगे गोकुळच्या नारी. मैया मान्य करत नाही. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा, जोडा पायात घालायचा नाही, याच्यासारखा दुसरा कोणीच नाहीये. तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. नाही मान्य केलं. ज्या वेळेला ह्या गवळणी तक्रारी करतायत आणि यशोदा तक्रार मान्य करत नाही, त्यावेळेला एक एक अशी म्हातारी गवळण होती आजीसारखी.
भक्कम होती जरा तब्येतीनं, पदर खोला, सगळे गवळणी बाजूला सरले, सरका बाजूला सरका. अरे एवढं पोरग हिचं खोड्या करताना ही मान्य करत नाही खोडी, सरा बाजूला. आमचे पूजनीय गुरुवर्य मारुती बाबा, मारुती बाबा मला कीर्तन पाठामध्ये सांगायचे, आईच्या कोर्टामध्ये मुलगा कधीही गुन्हेगार म्हणून सिद्ध होत नाही. कोर्ट आईच आहे, न्यायाधीश आई आहे, आणि गुन्हेगार मुलगा कधीच सिद्ध होत नाही, कधीच होत नाही. आणि जर समजा मुलगा गुन्हेगार सिद्ध झाला तर बाबाचं पुढचं वाक्य असायचं, ती त्याची सख्खी आई नाही. आई कधी कोर्टामध्ये मुला मुलाचा गुन्हा मान्यच करत नाही. दुपारची वेळ आहे, सुट्टीचे दिवस आहे, खेळात झाडाच्या खाली मुलं खेळायला लागली. आता मुलाचा खेळ चालू, रस्त्याने एक सदग्रस्त चाललेला आणि अचानक एक दगड आला आणि त्याच्या डोळ्याच्या वरती लागला. डोळ्याच्या वर दगड लागला की पोरं सगळी पळाली, सगळी पळाली. पांडुरंग बाबांच्या भाषेमध्ये, वैद्य गुरुजीच्या भाषेमध्ये चिंग चिंग चिंगाट पळाली, सगळे पोरं पळून गेली. त्या माणसानं आपला दगड लागलेला हात धरला, त्यानं बघितलं कोण कोण कोणत्या मुलाने मारला. शेजारीच राहत होता, पटकन त्या घरी गेला, त्या मुलाच्या आईला बोलवलं, तुमच्या बाळाला सांगा काहीतरी शिकवायचं, जरा चांगले संस्कार घडवायचा. हा कुशाल दगड मारतोय, सुट्टी असली म्हणजे काय दगड मारत राहो का? ती आई म्हणली, अरे माझं पोरगं नाही दगड मारत, तुझ्याच मारलाय. आई म्हणली, अहो नाही मारत माझं पोरगं. नाही नाही मी पाहिलंय, तुझ्याच पोराने मारला, वर डोळा फुटला असता. आई म्हणली, माझ्या पोरानं मारलाच नाही, माझ्या पोराचा नेम असा वाया जात नाही, ज्या अर्थी डोळ्याच्या वर लागलाय त्या अर्थी माझ्या पोरानं मारला नाही. काय विश्वास आहे, काय विश्वास असेल. आई कधीच मुलाचा गुन्हा मान्य करत नाही. ती गवळण अशा आजीसारखी पुढे आली, सरका बाजूला, सगळ्याला बाजूला सरला आणि तिनं कृष्णाला आव्हान केलं, ए त्या बाकीच्या घरी काय जातो, माझ्या घरी ये, माझ्या घरी ये, तुला बांधून ठेवते. कृष्णानं पेंद्याला सांगितलं, पेंद्या घर नंबर लिहून घे. अरे आमंत्रण दिले म्हणल्यावर जायला पाहिजे ना. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा तुम्ही, जाणकार पाहुणा वारकरी, उन्हाळ्याच्या दिवसात एखाद्याने जेवायला घरी येऊ द्या म्हणा, तो अजिबात चुकवत नाही. त्याला माहिती आहे उन्हाळ्याच्या दिवसात काही झालं तरी आंब्याचा रस नक्की भेटतो. भगवंताने सांगितलं, आमंत्रण दिलं ना, नक्की आपल्याला जायचं आहे, घे घर नंबर लिहून घे. पेंद्या म्हणला आपल्या घराच्या गल्लीच्या मागच्या गल्लीत राहते, जाऊया. सगळे गोपाळ एकत्र केले, मेळवणे गोपाळ, घरामध्ये शिरेकाना, परमात्मा तिच्या घरात शिरला. दही दूध तूप लोणी सगळं गोपाळांना खाऊ घातलं. गवळण आपली बिचारी दुपारच्या वेळेला झोपलेली होती सावलीला, कूलर बिलर काही नव्हता, झोपलेली होती. जाता जाता तिला उठवलं, ए उठ चाललो आम्ही, उठ म्हणून तिला उठवलं. मला गडबडीत उठली, तिने बघितलं सगळा धिंगाणाच, हे काही नीट खातेत काय, गोपाळच ते नीट खातेत कसे, सगळा धिंगाणा केलेला नुसता. तिनं पटकन कृष्णाच्या हाताला धरला, बरा सापडला हाती.
भल्या भल्याला सापडत नाहीस, पण आज मुद्दे मला सह सापडलाय. हातात त्याला धरला. जसा कृष्णाला गवळणीने धरलं, कार्यकर्ते सगळे पळाले हो. एक गोपाळ राहिला नाही, एक गोपाळ सगळे गेले पळून. असंच असतंय, खायला भ्रष्टाचार करायला सगळे सोबत असते, सगळे सोबत. फक्त एखाद्याच्या नावावर भ्रष्टाचार उघड झाला, पक्षश्रेष्ठी सुद्धा राजीनामा मागतो, याचा नामचा काही संबंध नाही. खायला सगळे सोबत, लगेच राजीनामा मोकळा. हे एकटाच सापडला महाराज, सगळे पळून गेले, एकटाच सापडला. महाराज ह्याने युक्तिवाद केला, ए काकू सोड ना, जाऊ दे सोड, परत नाही येत तुझ्या घरी, सोड. आता ते गवळण नाही, मुद्दे मला असं सापडलाय. हे गवळण म्हणते, तुझी तुझी आई तू चोऱ्या करतो हे मान्य करत नाही, लय नाकानं वांगी सुलती तुझी आई. बायका कधी कधी अशा मूडमध्ये आल्या ना, असं काही बोलत राहते, नाकानं वांगी कशी बोलते बरं, त्या वांग्याला काटे असते, बोलत बोलतात आपलं, नाकानं वांगी सुलते, नाही मान्य करत, चला आता मुद्दे मला असं सापडलाय, मग नेऊन दाखवते तिला, ओढतच घेऊन निघाली महाराज. कृष्णाने सांगितलं, ए सोड नका काकू, जाऊ दे ना, सोड, तुला जरा गुळ खोबरं खायला देतो, दाम गुळ खोबरं खायला देतो, सोड. नाही मान्य केलं. मग महाराजांनी भेद पाडला, मग जरा आवाज चढवला, ए काय समजते का स्वतःला तू, हुशार मला हाताला धरून ओढत घेऊन चाललीस माझ्या आईकडं. ऐक, मा-, मी माझ्या आईचा एकुलता एक लाडका आहे, लाडका आहे, माझ्यावर प्रेम आहे माझ्या आईचं. तू मगाचपासून माझा एक हात दाबून धरला आणि ओढत घेऊन चालले, जर माझ्या हाताची एखादी शीर चॉकअप झाली, एखादी शीर बंद पडली, माझी आई तुला रागवल. ती म्हणे मग दुसरा हात दे. महाराजांनी दुसरा हात देण्याच्या निमित्तानं दुसरा दिला नाही, दुसऱ्याचा दिला, दुसऱ्याचा दुसऱ्याचा आता ओसरलेला हात लोणी खाल्लेलं होतं मडक्यातलं काढून, हळूच हात काढून घेतला आणि दुसऱ्याचा हात घातला, पळतच गेला घरी. मैया मैया मैया. यशोदा मैया धावत बाहेर आली, काय झालं रे कृष्णा, मैया काय झालं?